Ulasnagar महापालिकेचे तत्कालीन आयुक्त विकास ढाकणे यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपसचिवपदी बदली झाल्यानंतर आयुक्त पदाचा तात्पुरता कारभार हा अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर यांच्याकडे होता. त्यानंतर आयुक्त पदासाठी अंबरनाथ नगर परिषदेचे प्रशासक डॉक्टर प्रशांत रसाळ आणि जमीर लेंगरेकर हे दोघेही या पदासाठी प्रबल दावेदार होते. त्यामुळे ह्या पदावर कोण येणार याचा सस्पेन्स हा कायम असताना अखेर गुरुवारी पुणे स्मार्ट सिटीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी manisha awhale यांची नियुक्ती झाली. उल्हासनगर महापालिकेच्या स्थापनेपासूनच प्रथमच एका महिला आयुक्तांची नियुक्ती झाली. manisha awhale यांची उल्हासनगरच्या पहिल्या महिला आयुक्त म्हणून नोंद करण्यात आली. त्यांच्या कारकिर्दीवर देखील आपण एक नजर टाकूया. manisha awhale यांचे वडील शिक्षणप्रेमी होते. स्वतः उच्च शिक्षित होण्याचं स्वप्न त्यांनी आर्थिक अडचणींमुळे सोडलं. मात्र मुलगी कलेक्टर व्हावी असं त्यांनी स्वप्न पाहिलं. त्यासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. मनीषा यांचे शिक्षण चौथीनंतर विविध शहरातील बोर्डिंग स्कूलमध्ये झालं. त्यानंतर त्यांनी पुण्यातील I A L S या लॉ कॉलेजमधून एल एल बी ची पदवी घेतली. युपीएससी परीक्षेची तयारी करण्यासाठी वडिलांनी त्यांना दिल्लीला पाठवलं. पहिल्याच प्रयत्नात मनीषा यांनी आठशे तेहतीसवी रँक मिळवली, परंतु वडिलांनी त्यांना पुन्हा तयारी करण्यास प्रवृत्त केले. दोन हजार अठरा मध्ये त्यांनी तेहतीसावी रँक मिळवत देशभरात आपलं नाव हे लौकिक केलं. या यशाचे श्रेय त्यांनी वडिलांच्या प्रेरणेला दिले. युपीएससीच्या तयारी दरम्यान मनीषा यांना अनेक संकटांना सामोरे जावं लागले. वडील गंभीर आजारी पडले तर आईला कॅन्सर असल्याचं निदर्शनास आलं. अशा परिस्थितीत संपूर्ण कुटुंबाने आयुष्याच्या परीक्षेला सामोरे जात त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी प्रयत्न केले. manisha awhale यांनी आयुष्यभर संघर्ष करत आपल्या वडिलांचं स्वप्न हे पूर्ण केले. कठीण परिस्थितीतून जिद्दीने लढा देत त्यांनी हे यश प्राप्त केले. सोलापूर जिल्ह्यात सहाय्यक जिल्हाधिकारी आणि आदिवासी विकास प्रकल्पाच्या प्रमुख म्हणून त्या काम करताना त्यांनी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले. पुणे स्मार्ट सिटीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांच्या नेतृत्वाखाली पुण्याच्या शहरी विकासाला देखील गती मिळाली होती. आता त्यांची उल्हासनगर महापालिकेत पहिल्या महिला आयएएस अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.